सोलापूर येथील कुंभारीच्या माळ रानावर 30,000 असंघटित कामगारांच्या हक्कांच्या घरासाठी पंतप्रधान आवास योजना अंतर्गत रेनगर कॉम्रेड ऑफ हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असे अद्वितीय, महत्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वावर सदनिका बहाल करण्यात आली. मात्र प्रकल्प उभारत असताना अटी शर्तीच्या 60 एकर जमिनीवर जवळपास 17 कोटी रुपये शासनामार्फत लाभार्थ्यांवर आकारणी केली होती. तसेच अकृषिक सारा व मुद्रांक शुल्काचा प्रश्नी संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी शासन दरबारी तब्बल 8 वर्षापासून ही आर्थिक शोषण माफ होण्यासाठी पाठपुरावा करत राहिले. यासंबंधी अनेक वेळा निवेदने, शिष्टमंडळाद्वारे चर्चा, आंदोलने, संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत बैठका पार पडल्या. मात्र निर्णय होण्यास विलंब झाला. अखेर गुरुवार 8 मे 2025 रोजी मंत्रालय येथे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत सोलापूरच्या रेनगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृहप्रकल्पासंबंधी अकृषिक सारा व मुद्रांक शुल्कबाबत सविस्तर चर्चेअंती 17 कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे 1 रुपयेप्रमाणे प्रति चौरस मीटर मिळाले. या निर्णयाचे रे फेडरेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करत अभिनंदन केले व कामगारांच्या हिताचा निर्णय व बहुमोल सहकार्य केल्यामुळे माननीय मंत्री महोदय यांच्याप्रती जाहीर कृतज्ञता व्यक्त करत असल्याची भावना संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले.
रेनगरचं काम 2010पासून आम्ही सुरुवात केलं आणि त्याला 2019मध्ये मूर्त स्वरूप आलेलं आहे. आता 15,000 घरं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024ला अर्पण केलेलं आहे. राहिलेले 15,000 घरं या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे. त्यामधली सगळ्यात मोठी अडचण, शर्तीच्या काही जमिनी होत्या, इनामीच्या काही जमीन होत्या, असं जवळजवळ 60 एकर जागा गेले 7-8 वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो, परंतु निर्णय लागला नाही. शेवटी सरकारने 17 कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फतवा काढला. म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये दोन तीनदा मी भेट घेतली. त्यांनी 8 एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं. या बैठकीला शासनाचे अधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी मी हजर होतो. त्या बैठकीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी 60 एकर जागा केवळ 1 रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला. त्याच पद्धतीनं रेनगरला अकृषित म्हणून जे जवळजवळ 8-9 लाख थकबाकी होती ती माफ करून अकृषितमधून सुद्धा कायमची सुटका त्यांनी केली. त्याच पद्धतीनं मीनाक्षीचे घरं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 18 ऑगस्ट 2015ला हे 1592 घरं लोकांना दिलं. त्यावेळेपासून स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न शासनापुढे होता. अनेकदा महसूल मंत्र्याकडे गेलो, परंतु निर्णय लागत होता, कारण प्रत्येक माणसाला एका घराच्या पाठीमागे 30 ते 35 हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागत होतं. तर या 8 तारखेच्या मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी रेनगरप्रमाणे 1000 रुपये स्टॅम्प ड्युटीप्रमाणे मीनाक्षीची स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न निकाली लावला. एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी रेनगरमध्ये दिलेला आहे. त्याबद्दल रेनगरच्या सर्व श्रमिकाच्या वतीनं मी जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच पद्धतीचं सहकार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे प्रकरण पूर्ण होईपर्यंत हे सर्व सरकार, केंद्र आणि राज्य आमच्याबरोबर राहील अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करत आहे.
तसेच माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी या गृहनिर्माण प्रकल्पाला येणारे अडथळे व तांत्रिक अडचणी दूर करत बहुमूल्य सहकार्य केले. वेळप्रसंगी शिष्टाचाराच्या बाहेर जाऊन गरिबांना न्याय देण्याचे औदार्य दाखविले, याचेही जाहीर आभार मानले.
गुरुवार 8 मे 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रालय येथे सायंकाळी 5:30 वाजता दालन क्रमांक 105, पहिला मजला या ठिकाणी माननीय सोलापूर जिल्हाधिकारी, माननीय अवर सचिव महसूल व वन विभाग, सह जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय उपविभागीय अधिकारी सोलापूर 2, माननीय माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, मुख्य प्रवर्तक रेनगर फेडरेशन सोलापूर, रेनगर फेडरेशन चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, विकासक अंकुर पंदे, मेहुल मुळे, दाऊद शेख, नरेश दुगाणे, संदीप जाकणे आदींच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता रीतसर अकृषिक सारा व मुद्रांक शुल्क माफ करण्यासंबंधी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने 14 मे 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांनी रेनगर फेडरेशनचे अकृषिक सारा व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पाचे मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्कात योग्य ती सवलत देण्यासंबंधी प्रस्ताव पाठविले.